पाचोरा येथे महिला व मुलींसाठी समाजातील गोपनीयता आणि सुरक्षितता याविषयी मार्गदर्शन करताना पाचोरा येथील विधी सेवा समितीच्या सदस्या तथा कौन्सलर ॲडव्होकेट सौ ललिताताई पाटील यांनी पाचोरा येथे विधी सेवा समितीच्या मार्फत कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार अनेक शाळांवर तसेच सार्वजनिक ठिकाणी कायद्याच्या जनजागृतीसाठी मार्गदर्शन शिबिर घेतले तसेच मार्गदर्शनही केले.
असं काही झालं, कुणी ब्लॅकमेल करत असतं, तेव्हा काय करायचं असतं? कुणाशी संपर्क साधायचा असतो? सगळ्यात आधी आपण मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या आईला ही गोष्ट सांगायची असते, असं असं झालं मम्मी. त्यानंतर पुढची स्टेप आहे, तुम्ही कायद्याचा आधार घेतला पाहिजे, कारण कायद्यामध्ये तुमची अशा काही गोष्टी झालेल्या पूर्णपणे गोपनीय ठेवल्या जातात. तुमचं नाव लिखित होत नाही कुठे. तुम्ही एवढ्या बातम्या वाचतात, बऱ्याचशा बातम्या पेपरला येतात, सोशल मीडियावर येतात, तिथे विक्टीमचं नाव असतं का? नाही, विक्टीमचं नाव दिलं जात नाही, कुठलीही त्यांच्याबद्दल माहिती दिली जात नाही. माहिती जर दिली गेली तर कायद्याने गुन्हा असतो. ते कायदे तज्ञ बसलेले आहेत, ते तुम्हाला सांगतील. तर तो कायद्याने गुन्हा असतो. मुलीचं नाव कुठल्याही प्रकरणात घेतलं जात नाही. त्यामुळे कुठलीही अशी भीती बाळगायची नाही, अशी काही गोष्ट पुढे आल्यावर आपली बदनामी होईल वगैरे ह्या गोष्टींची भीती बाळगायची नाही. पोलीस स्टेशनमधून हे पूर्ण.